सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
ऐन गणेशोत्सव सुरू असताना कत्तलीच्या उद्देशानं निर्दयीपणे गोवंश जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनावर कोपरगाव तालुका पोलिसांनी लौकी तसेच धामोरी शिवारात अशा दोन ठिकाणी धडक कारवाई करत दहा गोवंश जनावरांची सुटका केली. तर तिसऱ्या कारवाईत कोपरगाव शहर पोलिसांनी निर्दयीपणे गोवंश जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कोकमठाण शिवारात कारवाई करत सहा गोवंश जनावरांची विश्व हिंदू परिषद बजरंग दल गोरक्षकांच्या सहाय्याने सहकार्याने सुखरूप सुटका केली आहे. वरील धडक कारवाया दिनांक अकरा व बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आल्या असून कोपरगाव तालुका पोलिसांनी जवळपास आठ लाख बासष्ट हजार तर शहर पोलिसांनी सात लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. लौकी कारवाई प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश सुरेश नवाळे यांच्या फिर्यादीवरून तालुका पोलिसांनी अशफाक गणी कुरेशी वय चौतीस राहणार खंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर धामोरी कारवाईत पोलीस कॉन्स्टेबल नवनाथ गुंजाळ यांच्या फिर्यादीवरून तालुका पोलिसांनी अरुण विनायक मोरे वय चौतीस राहणार धामोरी, तालुका कोपरगाव तसेच नासीर बाबूभाई सय्यद वय बेचाळीस राहणार वाकद, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक A V Gavasane, police head constable S D Bote हे करीत आहेत. तर तिसऱ्या कारवाईत police head constable Digambar Jaysingh Shelar यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी हशम अहमद शेख वय बेचाळीस, कृष्णा सीताराम धोत्रे वय सव्वीस दोघे राहणार तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable A M Darkunde हे करीत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.